कागल नगरपालिका निवडणुकीत मोठा राजकीय उलटफेर पाहायला मिळाला. मंत्री हसन मुश्रीफ आणि शाहू ग्रुपचे समरजित सिंह घाटगे यांच्या अनपेक्षित आघाडीनंतर प्रभाग क्रमांक 9 मध्ये दोन उमेदवारांनी माघार घेतली आहे. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सेहरनिदा मुश्रीफ यांची नगरसेविकापदी बिनविरोध निवड झाली आहे. कागलमध्ये सुरू असलेल्या नगरपालिका निवडणुकांदरम्यान बुधवारी प्रभाग क्रमांक 9 मध्ये अनपेक्षित घडामोड पाहायला मिळाली आहे. मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगे यांनी जाहीर केलेल्या आघाडीनंतर शिवसेना शिंदे गटासह एका अपक्ष उमेदवारानंही आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. या माघारीनंतर मुश्रीफ कुटुंबातील सेहरनिदा नवाज मुश्रीफ या प्रभाग क्रमांक 9 मधून बिनविरोध निवडून आल्या. सेहरनिदा मुश्रीफ या माजी नगरसेवक अनवर मुश्रीफ यांच्या सून असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार आहेत. दरम्यान मुश्रीफ घाटगे यांच्या आघाडीवर माजी खासदार संजय मंडलिक यांनी टीका केली होती. शिवसेना शिंदे गटानं कागलमध्ये 23 जागा स्वतंत्रपणे लढवण्याची घोषणा केली होती, पण या घोषणेच्या 24 तासातच शिंदे गटाच्या उमेदवारानं माघार घेतली. सेहरनिदा मुश्रीफ यांच्या बिनविरोध निवडीनंतर समर्थकांनी गैबी चौकात फटाक्यांची आतषबाजी करत एकच जल्लोष केला.